एका लग्न समारंभामध्ये शाळेतले मित्रमैत्रिणी भेटले आणि पन्नाशीतला आमचा हा मित्र, त्याला त्याचं शाळेतलं पहिलं प्रेम, क्रश ही दिसली आणि त्यावेळेस त्याच्या मनामध्ये ज्या काही भावना दाटून आल्या त्या ह्या कवितेरूपी मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. कवितेचं नाव आहे कधीतरी. कधीतरी भरभरून जगावं, मेंदूला थांबवून हृदयाला जागवावं, नेहमीच स्ट्रॉंग हेडेड नसावं. हे तो त्या मैत्रिणीला म्हणतोय. नेहमीच स्ट्रॉंग हेडेड नसावं, भावनांना मोकळं करणारं मन पोसावं. कधीतरी अनकंडिशनल प्रेम करावं, कधीतरी अनकंडिशनल प्रेम करावं, सर्व बांध तोडून मोकळेपणाने व्यक्त व्हावं. या भावनेनेच सर्व अंग मोहरून जावं, ती दिसताच मन कावरं बावरं व्हावं, जसं याचं झालं होतं. नसेल जमलं त्याला शब्दात व्यक्त होणं कधी, नसेल जमलं त्याला शब्दात व्यक्त होणं कधी, तरी आठवणींशिवाय एकही क्षण गेला नाही कधी. वाटलं न बोलताच मनातलं कळेल तिला, वाटलं न बोलताच मनातलं कळेल तिला, बोलून कायमची दुरावेल भीती वाटली त्याला. डोळ्यांसमोर आठवला तिचा शाळेतला तोच लुक, पुन्हा कारण नसताना मागावं का तिच्याकडे बुक. वाटलं होतीये का आपल्याकडून काही चूक, तेवढ्यात ती म्हटली चल रे येते मला लागली भूक. जगात कोणी नाही ज्याचा पहिला क्रश नाही, जगात कोणी नाही ज्याचा पहिला क्रश नाही, आठवता आजही मन वेडे होऊ पाही. फार नशीबवानांचीच क्रशची होते सौ, फार नशीबवानांचीच क्रशची होते सौ, बाकी आपण सर्व मित्र आठवणीतच राहू. प्लॅटॉनिकच्या पलीकडचे हे सात्विक प्रेम असतं, वन वे असलं तरी त्याचं जीवापाड असतं. प्लॅटॉनिकच्या पलीकडचं हे सात्विक प्रेम असतं, वन वे असलं तरी त्याचं जीवापाड असतं. मस्तीत जगा पण शिस्तीत जगा. जय गुरुदेव.